नमस्कार, जय श्रीराम. आज बावीस जानेवारी. सकाळी जुहू चौपाटीवर फिरायला गेलो. उद्धवजी, मी नेमकं तुम्हाला हे सांगतो आहे, जुहू चौपाटी आज भगवामय झाली होती. म्हणजे जुहू चौपाटीवर फिरणारे उच्च शिक्षित श्रीमंत साऱ्यांनी भगवी टोपी घातली होती आणि जो तो श्रीरामाचा जय जयकार करत होता. त्या पलीकडे जाऊन तुम्हाला एक महत्त्वाचं सांगतो की जुहू चौपाटीवर त्या राम मंदिराची प्रतिकृती उभी करण्यात आली होती आणि ती प्रतिकृती चक्क शिवसेनेच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी उभी केली होती. आणि त्या चौपाटीवर याच उद्धव सेनेचे सुनील खाबिया यांनी अतिशय उत्तम पद्धतीनं साऱ्यांना त्या जय श्रीरामाचा जयघोष केल्यानंतर काही वेळानं नाश्ता दिला, न्याहारीची व्यवस्था केली आणि आम्ही साऱ्यांनी ती न्याहारी एन्जॉय केली. या साऱ्या कार्यक्रमाचं नियोजन शिवसेनेचे सुनील खाबिया, उद्धव शिवसेनेचे सुनील खाबिया, प्रियंका चतुर्वेदी आणि संघाचे भारतीय जनता पक्षाचे अविवाहित राजेश सर्वज्ञ, ज्यांनी आपलं आयुष्य संघासाठी, भारतीय जनता पक्षासाठी वाहून घेतलेलं आहे, ते राजेश सर्वज्ञ आणि इतर सारे एकत्र आले आणि अख्खी जुहू चौपाटी सर्वांनी भगवामय करून टाकली. उद्धवजी, जे नेमकं मला तुमच्याकडून अपेक्षित आहे ते प्रियंका चतुर्वेदी यांनी करून दाखवलं. थोडक्यात काय, तर ज्यांनी हिंदुत्व लपवलं ते संपले, कारण आता दिवस प्रखर हिंदुत्वाचे आहेत, हिंदूंचे आहेत. त्यामुळे उद्धवजी, तुमची जी भूमिका आहे ती चुकलेली आहे आणि ती चूक दुरुस्त करण्याचं काम आता तुमच्यातल्याच प्रियंका चतुर्वेदीसारख्या काही शिवसैनिकांना करावी लागणार आहे. आणखी एक आश्चर्य सांगतो की माझ्या डोक्यावर ही जी टोपी आहे ती प्रियंका चतुर्वेदी यांच्या वडिलांनी घातली. त्यांची बहीण प्रियंका, वडील, अख्खं कुटुंब या आजच्या महत्त्वाच्या दिवसाला त्यांनी वाहून घेतलं आणि ते चौपाटीवरचं सारं वातावरण आनंददायी आणि भगवामय करून सोडलं. पुन्हा सुरू झालेल्या मराठ्यांच्या आंदोलनाच्या बाबतीत मला येथे तुमच्याशी दोन अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यांवर बोलायचं आहे, चर्चा करायची आहे, तुम्हाला माहिती द्यायची आहे. मित्रांनो, आपल्या या राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गाफील गृहमंत्री नाहीत, बेसावध गृहमंत्री नाहीत किंवा गळ्यात भुभूसारखा पट्टा अडकवून तो पट्टा आपल्या बायकोच्या हातात देऊन घरात बसून राज्यकारभार हाकणारे नेते नाहीत. तर हेच फडणवीस स्वतः कायद्याचे पदवीधर आहेत. त्यांची स्वतःची राज्याच्या कानाकोपऱ्यात एक टीम आहे जी त्यांना सतत अलर्ट राहून नेमकी आणि नक्की अशी माहिती देत असते. त्याशिवाय हेच गृहमंत्री पोलिसांना विश्वासात घेतात, त्यांच्याकडून दर तासाला ते राज्यातल्या कानाकोपऱ्यातले अपडेट्स घेत असतात. म्हणजे आपले हे गृहमंत्री बावळट नाहीत, बेसावध नाहीत, बेअक्कल नाहीत. त्यांना आपल्या या राज्यातल्या प्रत्येक ॲक्शन्स, नेत्यांच्या हालचाली, विरोधकांच्या भानगडी आणि प्रत्येक बातमीची इत्थंभूत माहिती असते. त्यामुळे या राज्यात म्हणजे नेमकं जेव्हा केव्हा फडणवीस सत्तेत असतात तेव्हाच हे जे मराठ्यांचं आंदोलन पेट घेतं, उठाव घेतं. म्हणजे पवार आणि उद्धव ठाकरे जेव्हा सत्तेत होते तेव्हा हेच आंदोलन बस्त्यात होतं, बंद होतं, त्यावर कुठलाही आवाज नव्हता. पण आता फडणवीस सत्तेत आले, भारतीय जनता पक्ष सत्तेत आला आणि पुन्हा एकदा या आंदोलनानं पेट घेतला आहे.
मित्रांनो, ह्या हे जे आंदोलन एकदा मुंबईच्या दिशेनं, या दिवसात मुंबईच्या दिशेनं जे आगेकूच करत आहे, त्या आंदोलनाला आंदोलनाला आर्थिक रसद नेमकी त्यांच्या सभोवतालचे कोणते नेते पुरवतात किंवा विरोधातले कुठले नेते त्या आंदोलनाला मार्गदर्शन करतात किंवा महायुतीतले कुठले नेते या आंदोलन आंदोलनाला आतून पाठिंबा देत आहेत, फडणवीसांच्या विरोधात वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, नेमके कुठले शासकीय सरकारी अधिकारी या आंदोलनात अप्रत्यक्ष सहभागी असून ते देखील ज्या पद्धतीनं आर्थिक रसद या आंदोलनाला पुरवितात त्या साऱ्यांची इत्यंभूत जशीच्या तशी माहिती पुराव्यांसहित देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे, असते, आलेली आहे. त्यामुळे फडणवीसांना फसवण्याचा कोणीही प्रयत्न करू नये. आज हे जे फसविणारे किंवा फडणवीस फडणवीसांच्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या, मोदी आणि शहा यांच्या नकळत या आंदोलनाला ताकद देत आहेत. फडणवीस सत्तेत आल्यानंतर पुन्हा एकदा ज्या पद्धतीनं मराठा आंदोलनाला पेटवलं जात आहे, मित्रांनो, ते सारं नेमकं कशा पद्धतीनं पेटवल्या जात आहे, राबवल्या जात आहे, त्याची माहिती फडणवीसांना आहे. आणि त्यामुळे या आंदोलनाच्या मागे छुप्या पद्धतीनं महायुतीमधले किंवा महाआघाडीमधले जे नामवंत दुटप्पी भूमिका घेणारे, तबला आणि डग्ग्यावर हात ठेवणारे नेते आहेत, अधिकारी आहेत, व्यापारी आहेत, कारखानदार आहेत, सहकार क्षेत्रातले आहेत, त्या साऱ्यांची माहिती नक्की आणि नेमकी फडणवीसांकडे आहे. आंदोलनाला होणारा अवाढव्य खर्च, राहण्याची, जेवण्याची, प्रवासाची व्यवस्था, वेळोवेळी लागणारे पैसे, यामागे नेमकं कोण आहे हे चाणक्य फडणवीस यांना माहीत नाही असं नक्की नाही.
समजा यामागे शरद पवार असतील, या आंदोलनाचे समजा गॉडफादर शरद पवार असतील, तर मला असं वाटतं की त्यांची ही शेवटची लढाई असेल. कारण पवारांचे हात आणि पाय तर केव्हाच कापल्या गेलेले आहेत, डोकं थोडंफार शिल्लक आहे आणि त्यामुळे ते त्या डोक्याचा नेहमीच्या सवयीनुसार, नेहमीच्या आपल्या स्वभावानुसार, वृत्तीनुसार ते उपयोग करून घेता घेत आहेत किंवा घेत असावेत. पण पवारांना हे कळत नाही की यातून आणखी आणखी त्यांचं आणि त्यांच्यानंतर त्यांच्या पश्चात विशेषतः सुप्रिया सुळे यांचं मोठं राजकीय नुकसान होणार आहे. आणखी एक मला आश्चर्य असं वाटतं की पवारांच्या व्यतिरिक्त जर कोणी याच्या पाठीशी असेल, म्हणजे महायुतीमधला एखादा नेता किंवा काही अन्य नेते असतील, तर त्याची त्यांच्या प्रत्येक ॲक्शनची टिप्पणी नक्कीच देवेंद्र फडणवीस फडणवीसांकडे असते आणि फडणवीस किंवा मोदी आणि शहा यांना फसविणं तेवढं सोपं नाही. आपल्याच महायुतीमध्ये किंवा भारतीय जनता पक्षामध्ये राहून जर आतून काही नेते या आंदोलनाला चिथवण्याचा प्रयत्न करत असतील तर त्याची मोठी किंमत भविष्यात नक्कीच या मंडळींना मोजावी लागणार आहे. कारण या दिवसात पेटलेलं आंदोलन हे महायुतीला फारसं परवडणार नाही. लोकसभा त्यानंतर विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत आणि अशावेळी साऱ्या हिंदूंनी एकत्र एकमेकांना घट्ट पकडून राहण्याची गरज असताना या पद्धतीचा वाह्यातपणा झारीतल्या शुक्राचार्यांना नक्की परवडणारा नाही. अर्थात त्याचा त्रास फडणवीसांना, भारतीय जनता पक्षाला किंवा महायुतीला होऊ शकतो, ज्याची मोठी काळजी फडणवीसांना या दिवसात लागून राहिलेली आहे. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा ज्यावर मी वर्षभरापूर्वी बोललो होतो तो मुद्दा आता नेमकी भूमिका घेऊ लागलेला आहे, प्रत्यक्षात उतरू लागला आहे. माझं सांगणं, माझं म्हणणं त्यावेळेचं खरं ठकरू ठरू लागलेलं आहे, म्हणून तो मुद्दा मला इथे पुन्हा रिपीट करायचा आहे. या राज्यातले समस्त मराठे ज्यांच्यात आम्ही आमचा नेता बघतो, आजचा शिवाजी बघतो. त्या मराठ्यांनी मराठेतर मंडळींच्या नजरेतून या मराठा आरक्षण आंदोलनाच्या या अशा प्रयोगातून, जीवघेण्या प्रयोगातून उतरू नये असं मला वारंवार वाटतं. आणि माझं नेमकं तुम्हाला असं सांगणं आहे की ज्या आपल्या या राज्यातल्या मराठ्यांच्या गरिबीची किंवा आर्थिक परिस्थितीची कीव ज्यांना येते आहे त्या पैसे जमा केलेल्या नेत्यांनी, अधिकाऱ्यांनी, म्हणजे अशोक चव्हाणांसारख्या नेत्यांनी, असे बहुसंख्य मराठी नेते आणि अधिकारी आहेत, त्यांनी आपल्याकडले केवळ पंचवीस टक्के पैसे जमा केलेली किंवा त्यांच्याकडे असलेली जी प्रॉपर्टी आहे त्यातली फक्त पंचवीस टक्के प्रॉपर्टी जरी त्यांनी आर्थिकदृष्ट्या जे मराठे मागासलेले आहेत त्यांच्यावर खर्च केली तर या राज्यातला प्रत्येक मराठा पुढल्या काही दिवसात नक्कीच सुखवस्तू होईल, श्रीमंत म्हणून स्वतःला मिरवून आणेल. थोडक्यात काय, तर हे नेते, हे भ्रष्ट अधिकारी, हे भ्रष्ट नेते केवळ सर्वसामान्यांना वेठीस धरून, सर्वसामान्य मराठ्यांना वेठीस धरून उगाचच त्या आंदोलनाला चिथावणी देत आहेत असं माझं स्पष्ट मत आहे. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की या राज्यातले सत्तेतले नेमके कोण, तर मराठे. सहकार क्षेत्रात अग्रगण्य कोण, तर मराठे. सरकारी शासकीय नोकरीत पुढे कोण, तर मराठे. त्यानंतर सहकार पद्धतीची कारखानदारी, मग त्यात सूतगिरण्या असतील किंवा साखर कारखाने असतील, त्याची मालकी कोणाकडे, तर मराठ्यांकडे. थोडक्यात काय, तर जिकडे तिकडे आमचा हा जो राजा मराठा आहे त्याची चलती असताना आम्हा मराठेतर मंडळींना वेठीस धरून ते नेमकं काय मिळवत आहेत हेच लक्षात येत नाही. आणि त्यातून एक फार मोठी गंभीर बाब उजेडात येते आहे की राज्यातल्या समस्त मराठ्यांच्या विरोधात मराठेतर म्हणजे त्यात बौद्ध आणि मुस्लिम देखील आलेत, एकत्र होऊ पाहतायत, एकत्र येऊ पाहतायत आणि ही दरी मला अस्वस्थ करते आहे. मराठे आणि मराठेतर ही दरी जर या राज्यात निर्माण झाली तर ज्यांच्यात मी, आम्ही, आम्ही सारे शिवाजी आणि संभाजी बघतो ते मराठे जर वेगळे झाले, वेगळे पडले, बाजूला पडले आणि एक खोलवर दरी जर या मराठेतर आणि मराठ्यांमध्ये निर्माण झाली तर त्याचे दुष्परिणाम अनेकांना भोगावे लागतील. आणि मला असं वाटतं की मराठे मराठेतरांच्या नजरेतून उतरणं ही अजिबात भूषणावह बाब नाही. त्यावर मराठ्यांनी नेमका आणि नक्की विचार करणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. मराठ्यांनो, तुम्ही आमचे राजे राजे हो, तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती की तुमच्यात आमच्यात मनभेद आणि मतभेद निर्माण करू नका. एक खोल दरी विनाकारण निर्माण करू नका. मुठभर काही लबाड संधी साधू नेत्यांच्या मंडळींच्या बोलण्यावर विश्वास ठेवून उगाचच कुठलाही वाद निर्माण करू नका. तुम्ही मराठे कायम सत्तेत असता, त्यामुळे त्याच सत्तेत राहून युक्तीनं, मोठ्या खुबीनं तुम्हाला कसं आरक्षण मिळवता येईल किंवा आणखी काय बदल घडवून आणता येतील ज्याचा तुम्हाला आणखी आणखी फायदा होत राहील, त्या पद्धतीनं निर्णय घ्या. पण उगाचच हिंदुत्वामध्ये फूट पडेल, मराठे आणि मराठेतर असा वाद निर्माण होईल, या पद्धतीचं वर्तन या आंदोलनाच्या माध्यमातून घडू नये, होऊ नये, वातावरण बिघडवू नये असं मला वारंवार वाटतं. अर्थात तुम्हा मराठ्यांना मी ज्ञान सांगणं, काही वेगळं समजावून सांगणं म्हणजे एखाद्या मुंगळ्यानं हत्तीणीला प्रेग्नंट ठेवीन अशी मनीषा बाळगण्यासारखं किंवा एखाद्या तीन फुटी माणसानं उंटिणीच्या ढुंगणाचा मुका घेण्यासारखं. मला माहिती आहे माझी ती झेप नाही, पण पुढले धोके, नेमके गैरफायदे मला त्यातून दिसत आहेत आणि म्हणून या आरक्षणाच्या माध्यमातून उगाचच वाद निर्माण होईल होऊन एकमेकांविषयी गैरसमज पसरत जातील, हे घडता कामा नये. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.